आम्हाला आपल्या खात्याचा अभिमान आहे. इतकी यंत्रणा आपली फास्ट आहे की कुणाला कुणाला सुद्धा तुम्ही चार तासात अटक केलेली तुमच्या, आम्हाला अभिमान आहे त्याचा. तुमच्या एस पी ऑफिसला पट्टे मॅडम आहेत, त्या आमच्या संघटनेच्या मुख्य आहेत त्या. आम्ही एस पी साहेबांना पण ह्या अशा घटना वारंवार घडतात म्हणून निवेदन दिलेलं आहे, कलेक्टरला पण निवेदन दिलेलं आहे. पण हे प्रत्येक वेळेला अशा घटना घडत जातात आणि सरकारी कर्मचारी आपण काही नोकर होत नाही, एक सेवेचा भाव म्हणून आपण करत असतो. महाराणीपर्यंत जर विषय जात असेल तर
लोक आहेत.
मग आम्ही जर सर आहेत ना, एकदम इमर्जन्सीला आम्ही जाणू. हां, हे खाजगीच आहे, तुम्हाला कधी असं असं होणार नाही, पण अजिबात तसं होणार नाही.
असं व्हायला नको की आपण दुसरं काय करायला.
अत्यावश्यक कॅज्युअलिटी आम्ही ठेवलेच आहे, ते सर आहेत सांगते, त्याच्यात काही दुमत आपल्याकडनं तुम्ही आज अपेक्षा आम्हाला आमची एवढीच आहे, ह्या मिनिटाला तिला अटक करा, दुसऱ्या मिनिटाला आमचे लोक सगळे कामावर असतील.
या मिनिटाला अटक करा म्हणजे तेवढंच.
नाही नाही, उद्या करा तुम्ही, परवा करा, ज्या मिनिटाला करा त्याच्या दुसऱ्या मिनिटाला आमचं काम आम्ही चालू मागे.
तुझ्या साईड.
धन्यवाद.
तर आपण पाहिलं असेल कर्जत पोलीस ठाण्याचे सुरेंद्र गरड साहेब येऊन गेलेले आहेत. त्यांनी विनंती केलेली आहे की आपण आंदोलन थांबवावं, परंतु आंदोलनकर्ते हे आंदोलन थांबवण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. आरोपीला अटक करावी, आम्ही तात्काळ जे आंदोलन आहे ते थांबवू असं देखील या आंदोलनकर्त्यांनी पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड साहेब यांना सांगितलेलं आहे. आता पोलीस त्या आरोपीचा शोध कधी घेणार, त्या आरोपीला कधी अटक करणार हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सर, पोलिसांसोबत तुमचं बोलणं झालेलं आहे, काय चर्चा झाली?
साहेब म्हणाले की आम्ही ते गोरेगावला गेले तर ट्रेस लागतोय, तिला आम्ही अटक करू असं म्हणाले. तर आम्ही म्हणालो की तिला ज्या मिनिटाला अटक कराल आरोपीला, तर वारंवार सरकारी कर्मचाऱ्यांवर असे आंदोलनं किंवा मारहाणीचे प्रकार होत असतात. तर ही घटना अशा वेळेला जर तुम्ही करत असाल तर ते बरोबर नाही. तुम्ही आन तिला अटक करा आणि दुसऱ्या मिनिटाला आमचं आंदोलन मागे असेल आणि जी अत्यावश्यक सेवा आहे ती आम्ही चालू राहील.
म्हणजे जोपर्यंत आरोपी महिलेला अटक होत नाही तोपर्यंत तुम्ही आंदोलन सुरूच ठेवणार आहात, थांबवणार नाही. आपण पाहिलं असेल जोपर्यंत आरोपी महिलेला अटक होत नाही तोपर्यंत तरी हे आंदोलन थांबणार नाही असा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासन काय भूमिका घेणार हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
खरं तर आपण पाहिलं असेल कर्जतचे उपजिल्हा रुग्णालयामध्ये ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर रुग्ण येत असतात.
काय घाबरायचं नाही, ठाम राहायचं.
या रुग्णांची काळजी घेण्याचं काम जे आहे येथील आरोग्य सेविका असेल, डॉक्टर असेल यांच्याकडून केलं जातं.
अतिशय होता वेळ येतात
परंतु या रुग्णांवर उपचार घेत असताना याच रुग्णांपैकी एका महिलेने महिला
आपण इथंच आकृती बसायचं नाही मग लोकांना दिसलं पाहिजे आपण इथे बसलो.
डॉक्टरवर जी मारहाण केली आहे हा देखील विषय व कुठेतरी पाहणं महत्त्वाचं आहे.
सावलीत बसा, इकडे बसा, या बाजूला बसा.
कारण जर महिला अधिकाऱ्याला अशी मारहाण होत असेल तर रुग्णांकडे लक्ष कोण देणार, याचं महिलांची महिला अधिकाऱ्यांची सुरक्षितता कोण पाहणार हे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने देखील याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा जो आहे विषय लवकरात लवकर मार्गी लावावा असेच आवाहन करण्यात येत आहे. आपण पाहू शकता इथे रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी जो आहे निषेध बोर्ड लावलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी जाहीर या घट कालच्या ज्या घटनेचा आहे जाहीर निषेध देखील केलेला आहे आणि रुग्णालयातील कामकाज पूर्णपणे बंद पडलेलं आहे.
त्यांनी आपली जी गाडी आणली आपली बिनधास्त दाखवली अशी बिनधास्त त्यांना बोललोय.
याच पाटील मॅडम आहेत, त्यांना मारहाण झालेली आहे. खरं तर पाटील मॅडम जे आहे ते सगळं व्यवस्थापनाचं काम या रुग्णालयात पाहत असतात. कोणत्याही रुग्णाला कोणत्याही सेवेची कमतरता भासणार नाही याकडे त्या जातीने लक्ष देत असतात. परंतु त्यांनाच काल मारहाण झाल्यामुळे सर्व आरोग्य जे सेवक आहेत, डॉक्टर आहेत यांच्याकडून निषेध व्यक्त केला जातोय.